नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Updates मराठी या चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन व्हिडिओ. जसं की थंबनेलमध्ये आपल्याला दिसलंच असेल, SIP मधून खरंच पैसे कमावता येतात का? आणि जर 1000 रुपये प्रति महिना आपण 15 वर्षांसाठी जर गुंतवत गेलो तर 15 वर्षात त्या 1000 रुपयांचे किती रुपये होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, SIP मधून खरंच पैसे कमावता येतात का? या प्रश्नाचं उत्तर आहे हो, नक्कीच. तर ते कसं? आता हे पैसे कमवायचे कसे आणि SIP म्हणजे नक्की असतं तरी काय, हे आपण पाहून घेऊ. SIP म्हणजे त्याचा फुल फॉर्म आहे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. जसं आपण बँकेमध्ये पैसे FD करता तसंच आपण mutualfund मध्ये दर महिन्याला एक ठराविक रक्कम आपण गुंतवत जातो. आपण जे पैसे गुंतवतो ते वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये म्युच्युअल फंडच्या द्वारे गुंतवले जातात. आता SIP आणि बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे फायदे तोटे काय आहेत? तर जसं आपल्याला स्क्रीनवर दिसतं, कोणत्याही बँकेमध्ये जर आपण पैशांची गुंतवणूक केली तर ती बँक तुम्हाला वार्षिक जास्तीत जास्त 4 ते 6% व्याज देईल. आणि हेच पैसे जर आपण SIP मध्ये गुंतवले तर SIP through आपल्याला 14 ते 60% किंवा त्याहूनही जास्त वार्षिक व्याज मिळू शकतं. तर हा एक महत्त्वाचा एक फायदा आहे SIP मध्ये गुंतवणूक करण्याचा. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे बँकेमध्ये जे आपल्याला व्याज मिळतं त्या व्याजावरती तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळत नाही, पण SIP मध्ये हा फायदा तुम्हाला भेटतो. जे व्याज तुम्हाला एव्हरी डे जे व्याज तुम्हाला भेटेल किंवा एव्हरी मंथ किंवा एव्हरी इयर जे व्याज भेटत जाईल त्या व्याजावरती परत चक्रवाढ व्याज तुम्हाला SIP मध्ये भेटून जातं. आणि एका लॉंग टर्ममध्ये म्हणजे 5 किंवा 10 किंवा 15 वर्षांच्या पिरियडनंतर जी अमाऊंट बनते ती खूप मोठी अमाऊंट तुम्हाला as a interest, as a परतावा म्हणून तुम्हाला रिटर्नमध्ये मिळते. चला तर मग आपण एक रिअल एक्झाम्पल घेऊन पाहूया. SIP मधून जर आपण महिन्याला 1000 रुपये गुंतवत गेलो तर 15 वर्षांनंतर आपल्याला किती परतावा मिळेल? तर जसं आपल्याला स्क्रीनवर दिसतंय, हा एक निप्पॉन इंडिया म्युच्युअल फंडची एक SIP आहे. हा एक स्मॉल कॅप फंड आहे आणि जसं आपल्या स्क्रीनवर दिसतंय तसं आपण मिनिमम 100 ते मॅक्सिमम आपण 50,000 पर मंथ एवढी गुंतवणूक आपण प्रत्येक महिन्याला या SIP मध्ये करू शकतो. तर आपण फक्त 1000 रुपयांची गुंतवणूक करून पाहणार आहोत आपल्याला किती टक्के रिटर्न भेटते. तर जर जसं स्क्रीनवर दिसते, आपण 1000 रुपये पर महिना असं जर तुम्ही एक वर्षासाठी जर गुंतवणूक केली तर तुम्हाला 27% व्याज मिळते. आणि जसं आपण मागच्या स्लाइडमध्ये पाहिलं होतं, इथे जे दिसतंय बँक आपल्याला किती व्याज देते, 4 ते 6%. आणि SIPचं व्याज आपण सांगितलं होतं 14 ते 7%. त्याचप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्याला 27% व्याज एका वर्षात मिळते. आणि हीच गुंतवणूक जर तुम्ही 3 वर्षांसाठी केली तर तुम्हाला तब्बल 64.99 म्हणजे 65% इतकं व्याज मिळतं. आणि हीच जर तुम्ही 5 वर्षांसाठी पाहिलं तर तुम्हाला 155% व्याज मिळते. म्हणजे तुमची गुंतवणूक 1000 पर मंथ या हिशोबाने 5 वर्षात तुम्ही फक्त 60,000 रुपयांची गुंतवणूक कराल आणि त्यावर तुम्हाला तब्बल जवळपास 1 लाख रुपये एवढा परतावा 5 वर्षात मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल, जर 5 वर्षांपेक्षा जास्त 10 किंवा 15 वर्षांसाठी जर आपण 1000 रुपये पर महिना गुंतवत गेलो तर आपल्याला किती रिटर्न्स मिळतील? तर हे पाहून घ्यायचं असेल तर आपल्याला SIP कॅल्क्युलेटरवर जावं लागेल. तर हे क्लिअर टॅक्सचे SIP calculator आहे. इथं आपल्याला फक्त ती अमाऊंट एंटर करायची आहे, तुम्ही किती अमाऊंट मंथली इन्व्हेस्ट करणार आहात ती. जसं की मी इथे 1000 टाकतोय आणि जर तुम्ही समजा 10 वर्षांसाठी करताय आणि व्याज दर प्रति इयर 15% जर पकडताय तुम्ही, तर आपल्याला किती रिटर्न भेटणार आहेत? 10 वर्षांनंतर तुम्हाला तब्बल 1.5 लाख रुपये परतावा मिळेल. आणि हेच जर तुम्ही 15 वर्षांसाठी जर करत गेलास तर तुम्ही इन्व्हेस्ट केलेली अमाऊंट असेल 1,80,000 रुपये आणि त्याच्यावर मिळणारं जे व्याज आहे ते असेल 5 लाख रुपये जवळपास. तर हे कशामुळे? तर कंपाऊंड इंटरेस्टमुळे. SIPमध्ये आपल्याला जे व्याज मिळत जातं ते डेली बेसिसवर कॅल्क्युलेट होतं आणि त्या डेली बेसिसवर मिळणाऱ्या व्याजावरती परत अजून व्याज मिळत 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 ही एका लाँग टर्मनंतर एवढी मोठी अमाऊंट तयार होते. तर ही आहे कंपाऊंड इंटरेस्टिंगची जादू. तर जसं आपण पाहिलं, बँकेमध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा SIPमध्ये जर पैसे गुंतवले तर नक्कीच फायद्याचं आहे, कारण बँकेपेक्षा SIPमध्ये निश्चितच 20 ते 25% जास्त व्याज मिळतं. तर मित्रांनो, तुम्हालाही जर गुंतवणूक सुरू करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक्समधून Grow किंवा एंजल वनचं डीमॅट अकाउंट ओपन करून गुंतवणुकीला सुरुवात करू शकता. आणि या व्हिडिओवरील आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या चांगल्या कंटेंटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असे चांगले चांगले ज्ञान देणारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर मग मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.